घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी शिक्षक समन्वय संघाचं शिक्षक समन्वय संघाचं शिक्षक एकजुटीचं
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. विजय असो. विजय असो. विजय असो.
अरे आवाज दो,
एक है.
अरे आवाज दो.
माईक द्या आता. आता द्या, घ्या.
जाहीर विनंती आणि आवाहन की आझाद मैदानामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं सुरू होती, कृती समितीचं 5 जून 2025 पासून आंदोलन सुरू आहे आणि 18 तारखेपासून समन्वय संघाचं आंदोलन सुरू होतं. संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांची जी मनातील इच्छा आहे, जर प्रश्न एक असेल, बॅनर वेगळे वेगळे बॅनर कशाला? आणि या शिक्षकांचा मान सन्मान राखून आम्ही दोन्हीही आंदोलन एकत्र करीत आहोत. आणि या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखाली हे एकाच प्रश्नासाठी 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी या केवळ एका प्रश्नासाठी आम्ही एकत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गैरसमज किंवा व्हॉट्सअपवरती सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची मतांतरं कुणीही मांडू नये. कारण जरी बॅनर वेगळे असतील तर कोणाच्याही मध्ये कोणत्याही प्रकारचे मतभेद कसल्याही प्रकारचे नव्हते. तात्विक मतभेद असतील तर ते ज्या त्या ठिकाणी असतील, परंतु प्रश्न एक असल्यामुळं आम्ही एकत्र येणं काळाची गरज आहे. आणि आज या ठिकाणी आझाद मैदानामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांनी जोपर्यंत प्रश्न मिटत नाही आणि आर्थिक तरतूद होत नाही तोपर्यंत मैदान सोडायचं नाही हा निर्णय घेतला. आणि एवढे होऊनही जर महाराष्ट्रामध्ये जर 63,000 शिक्षक असतील आणि या ठिकाणी 500च लोक उपस्थित असतील तर खरंच अनुदानाची गरज राज्यातील लोकांना आहे का? आज आपणच म्हणत होता की एक व्हायला पाहिजे, एक झाल्याशिवाय आपला प्रश्न मिटणार नाही. आता आम्ही एक आहोत, आता तुमची आझाद मैदानाला गरज आहे. त्यामुळं आपल्या या प्रसार माध्यमातून आपल्याला जाहीर विनंती करतो की आता आझाद मैदान तुमची वाट बघते आणि तुम्ही लवकरात लवकर आझाद मैदानात या. आता कोणत्याही प्रकारचं कारण कोणी कसलंही सांगू नये आणि कोणत्याही प्रकार.